नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बेसन भेंडी बनवणार आहे. त्यासाठी मी भेंडी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्यानंतर असे उभे काप करून घेतले. एका भेंडीचे चार उभे असे काप करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. आता त्यामध्ये मोहरी घालूया, अर्धा चमच जिरे घालूया, एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी लालसर असं आपण परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. लसणाच्या पाकळ्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत ते घालूया. सर्व छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमच धनेपूड, पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमच आमचूर पावडर, अर्धा चमच गरम मसाला. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये भेंडी घालूया. मस्तपैकी परतून घेऊया. यावर प्लेट झाकून शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भेंडी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ घालूया. मी बेसन पीठ भाजून घेतलेलं आहे, चार चमच घेतलेला आहे. जेवढं लागेल तेवढंच घालूया आणि छानपैकी परतून घेऊया.
परत आपण याच्यावर दोन मिनटं झाकून ठेवूया. मस्त अशी आपली बेसन भेंडी तयार आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली बेसन भेंडी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.